देशाचे महामहिम राष्ट्रपती महोदया 30 तारखेला आपल्या उदगीर नगरीमध्ये त्या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत आपल्या उदगीरकरांनी त्या ठिकाणी करण्यासंदर्भामध्ये आजची प्रेस त्या ठिकाणची होती. आणि म्हणून आपल्याला सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व उदगीर आणि जळकोटमधील आणि लातूर जिल्ह्यातील जनतेला मी आव्हान करतो की इतिहासामध्ये पहिल्यांदा ग्रामीण भागामध्ये उदगीरसारख्या तालुक्याच्या ठिकाणी राष्ट्रपती महोदया, राज्याचे मुख्यमंत्री, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री, राज्यपाल महोदय, केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब आणि पालकमंत्री गिरीश महाजन साहेब त्या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलं पाहिजे अशी नम्र विनंती या ठिकाणी करतो. राष्ट्रपती महोदया 11 वाजता उदगीरमध्ये आल्यानंतर ते पहिल्यांदा बुद्ध विहाराचं लोकार्पण सोहळा त्यांच्या शुभ हस्ते होईल. त्याच्यानंतर उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानामध्ये मोठी सभा आणि त्या सभेला त्या मार्गदर्शन करतील. त्या कार्यक्रमाला सुद्धा राज्यातले सर्व नेते त्या ठिकाणी उपस्थित राहतील. म्हणून मला आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला विनंती करायची आहे की जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी, महिलांनी आणि जनतेने उपस्थित राहावं असं आव्हान मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी नम्र असं या ठिकाणी तुम्हाला करतो.